या महत्त्वाच्या घडामोडीच्या आधी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या निवासस्थानी पुन्हा एकदा उच्चस्तरीय बैठक घेत संरक्षण व्यवस्थेचा आढावा घेतला. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, संरक्षण दल प्रमुख आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तान विरोधात भारतानं आणखी एक कठोर पाऊल उचललं. पाकिस्तान पुरस्कृत कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला आता भारताविरुद्धचं युद्धच समजलं जाईल आणि त्यानुसार त्याविरोधात चोख कारवाई केली जाईल, अशी माहिती सरकारमधल्या सूत्रांनी दिली आहे. भविष्यात भारतावर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला ॲक्ट ऑफ वॉर असं समजलं जाईल आणि भारत त्याला उत्तर देईल, असा निर्णय सरकारनं घेतल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. भारतानं गेल्या काही दिवसात एकीकडे दहशतवादाविरोधात कठोर लष्करी कारवाई केली तर दुसरीकडे अत्यंत संयम दाखवत पाकिस्तानला वारंवार आगळीक करण्यापासून रोखण्याचे इशारे दिले. शांततेचा पुरस्कार करणाऱ्या भारतानं सुरुवातीपासूनच युद्ध नको अशी भूमिका घेतली होती. मात्र दहशतवादाला आश्रय देताना पाकिस्ताननं भारताविरोधात कारवाई केली तर त्याला तितकंच कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल, असंही आपल्या उक्ती आणि कृतीमधून भारतानं दाखवलं. अखेर मुत्सद्देगिरीतून चर्चा यशस्वी झाली. पाकिस्तानला उशिरा का होईना आलेल्या शहाणपणामुळे आता हा युद्धविराम झाला आहे. दरम्यान संघर्ष विरामाच्या निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारत आणि पाकिस्ताननं आज चर्चेमधून लष्करी कारवाई थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. भारतानं काय